नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस काल झालेला जिल्हा न्यायालय पेपर, पद आहे शिपाई आणि हमाल, याकरिता आपण कालचा पेपर हा पाहणार आहोत. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण आता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. खालीलपैकी कोणत्या मातीला लोम असे नाव आहे? खालीलपैकी कोणत्या मातीला लोम असे नाव आहे? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर योग्य असेल, ते म्हणजे पोयटा माती असे लोम या मातीला नाव आहे. ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. घाशीराम कोतवाल हे नाटक कोणत्या लेखकाने लिहिलेले आहे? घाशीराम कोतवाल हे नाटक कोणत्या लेखकाने लिहिलेले आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक उत्तर याचं ए होईल, ते म्हणजे विजय तेंडुलकर यांनी घाशीराम कोतवाल हे नाटक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, फिफा महिला विश्वचषक दोन हजार तेवीस कोणत्या संघाने जिंकला? फिफा महिला विश्वचषक दोन हजार तेवीस हा कोणत्या संघाने जिंकला? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य आन्सर होईल, ते म्हणजे स्पेन. तर फिफा महिला विश्वचषक स्पेन या देशाने दोन हजार तेवीसमध्ये जिंकलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक नंबर हे उत्तर योग्य असेल, ते म्हणजे अरुणाचल प्रदेश हे राज्य दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. ऑपरेशन फ्लड ही योजना कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन फ्लड ही योजना कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक याचं उत्तर होईल डी, ते म्हणजे दूध उत्पादन याकरिता ऑपरेशन फ्लड ही योजना संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला? महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन बी, ते म्हणजे एकोणीसशे सतराला महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे एकोणीसशे सतराला पहिला सत्याग्रह केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुरुष साक्षरता दर हा किती टक्के आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुरुष साक्षरता दर हा किती टक्के आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए याचं उत्तर होईल, ते म्हणजे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार टक्के एवढा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुरुष साक्षरता दर हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोणचे हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? लोणचे हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी याचे योग्य आन्सर होईल, ते म्हणजे पोर्तुगीज. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतात? कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर ऑप्शन क्रमांक सी याचे योग्य आन्सर होईल, ते म्हणजे अमरावती या जिल्ह्यामध्ये कोरकू जमातीचे लोक हे मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. पुढचा प्रश्न, स्वदेशी चळवळ केव्हा सुरू झाली? स्वदेशी चळवळ ही केव्हा सुरू झाली? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य आन्सर होईल, ते म्हणजे एकोणीसशे पाच साली स्वदेशी चळवळ ही सुरू झाली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला दीनबंधू म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणाला दीनबंधू म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक याचं उत्तर होईल डी, ते म्हणजे Charles Frere Andrews. Next question घेऊया. खालीलपैकी कोणत्या देशाने भारताचे सर्व प्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? खालीलपैकी कोणत्या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध हे प्रस्थापित केले होते? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य आन्सर होईल, ते म्हणजे पोर्तुगाल. नेक्स्ट क्वेश्चन, फ्लोराईट हे खनिज कोणत्या जिल्ह्यात आढळते? फ्लोराईट हे खनिज कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य आन्सर होईल, ते म्हणजे चंद्रपूर. तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये फ्लोराईट हे खनिज आढळते. नेक्स्ट क्वेश्चन, सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीचा मसुदा कोणी तयार केला होता? सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीचा मसुदा हा कोणी तयार केला होता? तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य आन्सर होईल, ते म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीचा मसुदा हा तयार केला होता. नेक्स्ट, राज्यसभेत जास्तीत जास्त किती सदस्य असतात? राज्यसभेत जास्तीत जास्त किती सदस्य हे असतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य आन्सर होईल, ते म्हणजे दोनशे पन्नास एवढे राज्यसभेत जास्तीत जास्त सदस्य हे असतात. पुढचा प्रश्न, भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन नंबर हे उत्तर योग्य होईल, ते म्हणजे आचार्य कृपलानी हे भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष हे होते. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. भारतीय संविधानात किती मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा करण्यात आला आहे? भारतीय संविधानामध्ये किती मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा करण्यात आला आहे? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन होईल, ते म्हणजे अकरा. तर भारतीय संविधानामध्ये अकरा मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? आर्य समाजाची स्थापना ही कोणत्या ठिकाणी झाली? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए ते म्हणजे मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना ही झाली. पुढचा प्रश्न, हैदराबाद संस्थानातील प्रजेच्या लढ्याचे नेतृत्व कोणी केले? हैदराबाद संस्थानातील प्रजेच्या लढाईचे नेतृत्व हे कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक डी याचे योग्य आन्सर होईल, ते म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद संस्थानातील प्रजेच्या लढ्याचे नेतृत्व हे केले होते. पुढचा प्रश्न, तोंडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोठे आढळते? तोंडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोठे आढळते? तर या ठिकाणी योग्य आन्सर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे निलगिरी पर्वत या ठिकाणी तोंडा ही आदिवासी जमात ही आढळते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना ही कोणी केली? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक ते म्हणजे स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना ही केली आहे. नेक्स्ट, भारतीय संगीताचा उगम कोणत्या वेदामधून झालेला आहे? भारतीय संगीताचा उगम हा कोणत्या वेदामधून झालेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ते म्हणजे सामवेद या वेदामधून भारतीय संगीताचा उगम हा झालेला आहे. पुढचा प्रश्न, मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी ते म्हणजे बिहार या राज्यामध्ये मधुबनी हा चित्रकला प्रकार हा प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, सत्ताधारी पक्षात इतर पक्ष आल्यास त्यास काय म्हणतात? सत्ताधारी पक्षामध्ये इतर पक्ष आल्यास त्यास काय म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर योग्य असेल, ते म्हणजे युती असे सत्ताधारी पक्षामध्ये इतर पक्ष आल्यास त्यास म्हणतात. नेक्स्ट, इंग्रजांनी पहिली वखार कोठे स्थापन केली? इंग्रजांनी पहिली वखार ही कोठे स्थापन केली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी ते म्हणजे सुरत या ठिकाणी इंग्रजांनी पहिली वखार ही स्थापन केली होती. नेक्स्ट, फ्रान्स व भारत यांच्यातील गरुड युद्ध सराव राजस्थानमधील कोणत्या भागामध्ये झाला? फ्रान्स व भारत यांच्यामधील गरुड युद्ध सराव राजस्थानमधील कोणत्या भागामध्ये झाला? तर ऑप्शन क्रमांक डी याचं उत्तर योग्य असेल, ते म्हणजे जोधपूर. फ्रान्स आणि भारत यांच्यातील गरुड युद्ध सराव हा राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी झाला. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ हा आहे? तर ऑप्शन क्रमांक डी ते म्हणजे त्रिपिटक हा बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ हा आहे. नेक्स्ट, दोन हजार तेवीसमध्ये नुकतेच निधन झालेले बिशन सिंग बेदी हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दोन हजार तेवीसमध्ये नुकतेच निधन झालेले बी बिशन सिंग बेदी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या ऑप्शन क्रमांक तीन ते म्हणजे क्रिकेट या खेळाशी बिशन सिंग बेदी हे संबंधित आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? खालीलपैकी कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ते म्हणजे भीमा या नदीची कृष्णा ही उपनदी आहे. नेक्स्ट, खालीलपैकी महाराष्ट्रात कोणती पर्वतरांग आढळते? खालीलपैकी महाराष्ट्रामध्ये कोणती पर्वतरांग ही आढळते? तर ऑप्शन क्रमांक डी ते म्हणजे शंभू महादेव ही महाराष्ट्रामध्ये पर्वतरांग ही आढळते. महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठरा साली कामगारांसाठी लढा उभारला. महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठरा साली कामगारांसाठी लढा हा कुठं उभारला? तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य आन्सर होईल ते म्हणजे गिरणी कामगार यांच्यासाठी महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठरा साली गिरणी कामगारांसाठी लढा हा उभारला आहे. नेक्स्ट, शारदा कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? शारदा हा कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन ते म्हणजे एकोणीसशे एकोणतीस या वर्षी शारदा कायदा हा संमत झाला. इंग्रजांच्या काळात मराठीतील वृत्तपत्र कोणते? इंग्रजांच्या काळातील मराठीतील वृत्तपत्र कोणते? तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल ते म्हणजे केसरी हे इंग्रजांच्या काळात मराठीतील वृत्तपत्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.